नमस्कार मी राजरत्न हे टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरात मोबाईल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांना वाकड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात चोरट्याकडून चौदा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त के केलाय लॅपटॉप आणि मोबाईल चोरीचे प्रकार वाढलेले होते तसेच काही चेन स्नॅचिंगच्या घटना वाढलेल्या होत्या त्या अनुषंगाने माननीय पोलिस आयुक्त विनय कुमार सरांनी ज्याप्रमाणे इव्हनिंग पेट्रोलिंग प्रभावीपणे सुरू केलेला होता आणि विजिबिलिटी वाढवलेली होती त्याचप्रमाणे मॉर्निंगला देखील गुन्ह्यामध्ये अशा प्रकारचे घटना होऊ नये यासाठी मॉर्निंगला देखील सर्व पोलिस स्टेशनला पेट्रोलिंग करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या त्या अनुषंगाने वाकड पोलीस स्टेशनचे डी अधिकाऱ्यांनी आमलदार हे मॉर्निंग पेट्रोलिंग करत असताना काही दिवसापूर्वी वाकड परिसरामध्ये ज्या चोरीच्या घटना घडलेल्या होत्या ज्याच्यामध्ये लॅपटॉप मोबाईल गेलेले होते तर अशा इसमांचे काही फुटेज आम्हाला प्राप्त झालेले होते असे संशयित इसम मॉर्निंग पेट्रोलिंग मध्ये चेक करत असताना एक इसम काळेवडी परिसरामध्ये त्यांना संशयित्या मिळून आला त्याची धडकी घेतली असता त्याच्याकडे काही मोबाईल आणि लॅपटॉप मिळाले हे मिळाल्याच्या नंतर संबंधित इसम हा तमिळ लँग्वेज बोलत असल्यामुळे संबंधित इसमाकडे पुढे अधिक चौकशी करून आणि आमच्याकडे एक अमलदार ज्यांना ही भाषा येत होती त्याच्या मार्फतीने चौकशी केली असता इतरही काही इसम हे मुशी परिसरामध्ये राहत असून त्यांनी संपूर्ण पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये चोरी केल्या असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं संबंधित मुशी परिसरामध्ये त्यांचे रूम आम्ही चेक केले असता ते इतर जे साथीदार होते ते सर्व पळून गेलेले होते आणि नंतर मग ज्या वेळेला त्यांची माहिती घेतली तर एक ट्रॅव्हलने ते बेंगलोरकडे तामिळनाडूकडे जात असताना निष्पन्न झाले आणि त्यांना ट्रॅक करण्यामध्ये सर्व आमचे डीबीचे अधिकारी आणि अंमलदार यशस्वी झाले त्यांना कात्रच्या परिसरामध्ये ताब्यात घेण्यात आला आणि त्यांच्याकडून पुन्हा आणखी काही मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केले उरलेले मोबाईल लॅपटॉप त्यांनी तामिळनाडूमध्ये पुढे पाठवलेले होते तामिळनाडूला टीम पाठवून ते देखील ले मोबाईल आणि लॅपटॉप जप्त करण्यात आलेले आहेत अशा तऱ्हेने डीबीच्या अधिकाऱ्यांनी आणि सर्व माजी अंमलदार यांनी एकूण साठ मोबाईल आणि चौदा लॅपटॉप हे या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला असून एकूण तेवीस गुन्हे ओपन करण्यामध्ये या डीबी टीमला यश आलेलं आहे चौदा लाख तीस हजार रुपयाचा हा मुद्देमला यांनी रेकॉर्ड केलेला असून तीस गुन्ह्यामध्ये वाकडचे अकरा गुन्हे त्याच्यानंतर निगडीचे तीन गुन्हे चाकणचे दोन गुन्हे चिंचवडचे दोन गुन्हे चिखलीचे तीन भोसरी आणि भोसरी या एक एक अशा प्रकारे जवळपास तेवीस अशा प्रकारचे चोरीचे गुन्हे वड करण्यामध्ये वाकड पोलीस स्टेशनची टीम यशस्वी झालेली आहे या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो याच्यामध्ये सी पी साहेब त्याचप्रमाणे प्रभारी अधिकारी जवाहरवाळ साहेब क्राईम कि यांचे साळुंके साहेब आणि डिव्हीचे सर्व माझे अधिकारी चव्हाण आणि संतोष पाटील सर्व डीबीचे अमलदार यांनी अत्यंत चांगली मेहनत घेऊन एवढे गुन्हे उघड केलेले आहे तर नेहमीच वाकड डीबीचे टीम चांगलं काम करत आहे मी त्या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि त्यांना रिवॉर्ड जाहीर कमॉन गाईज हरी आप हर सुना एक ब्रेक ले लेते गाईज आम डेलिंग यू तुम लोग को सही से ट्रेकिंग नहीं आता बट दॅट्स ओके यू कॅन लर्न रोज का ढक्कन देना ये रेड वाला है सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सीच राउंडली इन